ट्रकने मोटरसायकल स्वाराला चिरडले, कारदगा येथील एकाचा दुर्दैवी मृत्यू, सुदैवाने पत्नी बचावली. भोज बेडकिहाळ मार्गावरील सांगणेमळा वळणावर एका मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत देवदर्शनासाठी गेलेल्या कारदगा, तालुका निपाणी येथील भाविकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान घडली. बाळासो बाबा चिकोळेकर, वय वर्ष एकोणसाठ, राहणार कारदगा असे या घटनेतील मृताचं नाव आहे. याबाबत सदलगा पोलिसांकडून दिलेली अधिक माहिती अशी की, बाळासो बाबाजी कोळेकर, राहणार कारदगा हे आपल्या T V S X L super scooty क्रमांक के ए तेवीस ए डब्ल्यू पंधरा नव्वद यावरून आपली पत्नी शेवंता बाळासो कोळेकर यांना घेऊन कारदगाहून शनिवारी सकाळी दहा वाजता वडगोल येथील श्री बिरेश्वर देवालयास गेले होते. तर देवदर्शन संपून सायंकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान घरी परतत असताना बेडकिहाळ भोज मार्गावरील बेडकिहाळ हद्दीतील किनीकर मळा परिसरात आल्यानंतर ट्रक क्रमांक एम एच सव्वीस सी एच अडुसष्ट चौऱ्याण्णव यावरील चालक भारत मंगूर राठोड, राहणार धामणीदरी, तालुका किन्नोट, जिल्हा नांदेड याने सोळा चाकी ट्रक रिव्हर्स घेण्याच्या नादात दुचाकीवरून येणाऱ्या बाळासो कोळेकर आणि त्यांची पत्नी शेवंता कोळेकर यांना मागून अचानकपणे धडक दिली. यामध्ये बाळासो यांनी मागे बसलेली आपली पत्नीला रस्त्याच्या कडेला ढकललं. इतक्यात मागील ट्रकने दोन्ही चाक बाळासो यांच्या अंगावरून गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत त्यांनी आपल्या पत्नीला वाचवलं, पण स्वतःचे प्राण गमावले. या दरम्यान पत्नी शेवंताने आरडाओरडा केली, तरी देखील तो चालक मागे न पाहता भरधाव मालवाहतूक ट्रक अंगावरून घालून पळ काढण्याचा प्रयत्न करत होता. इतक्यात परिसरातील नागरिकांनी पाचारण करून मृतदेह सदलगा येथील सरकारी दवाखान्यात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आला. यावेळी सदर चालकास पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून घटनेची नोंद सदलगा पोलिसात पत्नी शेवंता कोळेकर यांच्या फिर्यादीनुसार केली आहे. अधिक तपास सदलगा पोलीस करत आहेत. रात्री उशिरा शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. रात्री अकराच्या नंतर मृत व्यक्तीच्या शेतात अंत्यक्रिया करण्यात आली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुले, भाऊ, भावजय असा परिवार आहे.